श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा पाचवी माळ. पाचवी माळ तसेच पाचव्या माळीला आपल्याला कोणत्या देवीचे पूजन करायचे आहे, तसेच रंग कोणता आलेला आहे याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा उद्या आहे पाचवी माळ, देवी कुष्मांडाची पूजा करायची आहे आपल्याला. आता देवी कुष्मांडा ही दुर्गा देवीचे चौथे रूप असून तिचे आठ हात असून तिला अष्टभुजा असेही म्हणतात. देवीचे हे रूप विश्वाची निर्मिती करणारे असून या पूजेमुळे व्यक्तीचे सर्व रोग आणि दोष दूर होतात, तसेच तिला धन आणि समृद्धी देखील प्राप्त होते असं म्हटलं जातं. आता बघा आपण कुष्मांडा या नावाचा अर्थ बघूयात. कु म्हणजे थोडेसे, उष्मा म्हणजे ऊब किंवा ऊर्जा आणि अंडा म्हणजे वैश्विक अंडे, यावरून तिचे नाव तिच्या वैश्विक निर्मितीचे भूमिकेचे प्रतीक आहे. स्वरूप देवी कुष्मांडा आठ हात असलेली अष्टभुजा आहे. तिच्या हातामध्ये बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधीची माळ यासारखी शस्त्रे आहेत. आणि या देवीचे वाहन आहे बघा सिंह. आता जर समजा उद्या रंग आहे बघा हिरवा, तसेच आपण देवीला नैवेद्यामध्ये मिठाई किंवा गोडाचा शिरा आपण दाखवू शकतो बघा. तसेच देवीला जास्वंदाच्या फुलाची किंवा गुलाबाच्या पाकळ्यांची किंवा जास्वंदाच्या पानांची माळ जी आहे ती आपण उद्याच्या दिवशी आपण घालू शकतो. अशा प्रकारे आपल्याला उद्या पाचवा दिवस आहे आणि आपल्याला कुष्मांडा मातेचे पूजन करायचे आहे. तसेच आपण बघा आता नवरात्रीमध्ये नऊ दिवस नऊ देवींचे आपण पूजन करत आहोत, तर आपल्याला त्याच पद्धतीने उद्या कुष्मांडा देवीचे पूजन करायचे आहे. तसेच घटाला माळ, आपल्याला नैवेद्य देखील दाखवायचा आहे. आणि त्याबरोबरच बघा आपल्याला अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्या दिव्यामध्ये आपल्याला लवंग टाकायची आहे आणि आपला जो दिवा आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारे बघा उद्याच्या दिवशी आपण माळ, रंग तसेच नैवेद्य याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.